नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण मस्त असे कुरकुरीत आणि तेवढेच हेल्दी असे कॉर्न चीज बॉल्स बनवत आहोत. म्हणजेच आपलं जे मकाचं कणीस असतं त्यापासून आज आपण हे चीज बॉल्स बनवणार आहोत. बाहेरून छान असं मकाचं कोटिंग आहे याला आणि आतमध्ये मस्त असं चीज जे आहे ते स्टफ केलेलं आहे. तर लहान मुलांना तर हे आवडतीलच, यासोबत मोठ्यांनाही हा पदार्थ खूप छान असा आवडणार आहे. तर बनवायला अगदी साधा सोपा आहे, एकदम घरातल्या साहित्यामध्ये बनवून होतो. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथं साहित्य घेतलेलं आहे मी, पाहू शकता. एका मक्याच्या कणसाचे दाणे काढून घेतलेले आहेत मी. एक सिमला मिरची, एक गाजर, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, एक कढीपत्त्याची काडी घेतलेली आहे. यासोबतच एक वाटी रवा घेतलेला आहे मी. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, हा रवा जो आहे तो भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी दुसरा बाउल घेतलेला आहे, यामध्ये हा रवा घालून घ्यायचा आहे. आणि रवा भिजवायचा आहे म्हणजे काय करायचं आहे, फक्त रवा बुडेल एवढं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याच्या वरती पाणी येऊ द्यायचं नाही आहे, कारण आपल्या मक्यामध्ये पण भरपूर असं पाणी असतं, त्यासाठी अगोदरच आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. तर इथं पाहू शकता फक्त रवा आपला ओला झाला पाहिजे एवढं थोडंसंच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे मिक्स करायचं आहे आणि हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला हे मकाचे दाणे जे आहेत ते मिक्सरमधून दळून घ्यायचे आहेत. आणि हे जे गाजर आणि सिमला मिरची आहे ते पाहू शकता मी इथं अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. गाजर मी किसून घेतलेलं आहे आणि हे मकाचे दाणे जे आहेत ते हलकेसे फक्त आपल्याला क्रश करायचे आहेत मिक्सरमध्ये. जे त्याचे दाणे असतात पूर्ण ते फक्त फोडून घ्यायचे आहेत, एवढंच काम करायचं आहे. फाईन पेस्ट वगैरे या मकाच्या दाण्याची करायची नाही. तर आता हे सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला या भिजवलेल्या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तुमच्या घरी मुलं किती तिखट खातायत यानुसार तुम्ही यामध्ये हिरवी मिरची जी वापरलेली आहे तिचा वापर कमी जास्त करू शकता. तर इथं मी एक पूर्ण मिरची घातलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त यामध्ये करू शकता. कढीपत्ता जरूर घाला, याने छान फ्लेवर येतो कढीपत्त्याचा. तर हे आता मकाचे हे क्रश केलेले दाणे आणि हे गाजर सिमला मिरची मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. यासोबतच यामध्ये आणखीन दुसरे मसालेही घालायचे आहेत. तर इथं मी हे जे पिझ्झा सीझनिंग असतं ते घेतलेलं आहे, ते घालायचं आहे थोडंसं. हे कुठेही दुकानामध्ये एक मिळून जातं. त्यासोबतच थोडेसे चिली फ्लेक्स घातलेले आहेत. याऐवजी तुम्ही हलकंसं जिरंही घालू शकता हे नसेल तर. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आणखीन आपल्याला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी इथं गव्हाचं पीठ घातलेलं आहे मी 2 चमचे भरून. तुम्ही यामध्ये मैदा वापरू शकता, पण शक्य तेवढं तर मैदा नका वापरू किंवा कॉर्नफ्लॉवर घाला, पण कॉर्नफ्लॉवर आपण मकाचं कणीसच वापरलेलं आहे, ते दोन्ही एकच असतं. त्यापेक्षा साधं सोपं आपलं घरामध्ये गव्हाचं पीठ अवेलेबल असतं ते मी इथं घातलेलं आहे. हलकंसं या गव्हाच्या पिठापुरतं थोडंसं पाणी घातलं आहे मी यामध्ये.
मक्यामध्ये पाणी भरपूर आहे, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही आहे. हे मक्याच्या पाण्यामध्ये पण ओलं होतं चांगलं. तर हे सर्व एकजीव अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता जो आपला रवा होता खाली आपण भिजवून ठेवलेला तो कडक होतो, तोही छान एकजीव यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण एकजीव मिक्स करून झाल्याच्या नंतर याला झाकण ठेवून आपल्याला एक 5 ते 10 मिनिट मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. यामुळे सर्व मसाले, आपलं गव्हाचं पीठ, मका आणि रवा जे आहे ते छान असं एकत्रित भिजलं जातं. तर इथं पाहू शकता एक 10 मिनिटानंतर मी हे झाकण काढून बघितलं, छान असं हे भिजलेलं आहे. त्यानंतर एक वेळेला मिक्स करून घेतले. आता यामध्ये जो आपला खाण्याचा सोडा असतो तो घालायचा आहे चिमूट भरून, कारण यामुळे जे आपले चीज बॉल्स आहेत ते छान भुसभुशीत होतात, नाहीतर ते कडक किंवा निब्बर होऊ शकतात. त्यासाठी सोड्याचा वापर जो आहे तो जरूर करा. तर इथं आपलं बॅटर जे आहे ते बनवून तयार आहे. सोडा घातल्याच्या नंतर हे छान एकजीव मिक्स करायचं, म्हणजे आपला सोडा जो आहे तो पूर्ण बॅटरमध्ये मिक्स होतो. बॅटर तयार आहे. मी इथं चीज किसून थोडे थोडे त्याचे छोटे छोटे असे गोळे बनवून ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला ते चीज बॉलमध्ये घालताना सोपं जाईल. तर या मिश्रणाचा एक गोळा घ्यायचा, आपल्याला आवडेल तसा छोटा मोठा, हाताने असा तो हलकासा गोल करायचा आणि जे चीज आहे ते थोडं थोडं चीज यामध्ये स्टफ करत जायचे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी हे चीज जे आहे ते भरून घेतलेलं आहे. यामध्ये हलकंसं हातावरती हे गोल गोल करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असं करायचं नसेल तर तुम्ही याची टिक्कीही बनवू शकता. तर इथे मी असा बॉल्स बनवून घेतलेला आहे. तर सर्व बॉल्स मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. तर आता हे आपल्याला फ्राय करायचे नाही आहेत. तर आप्पे पॅन घेतलेला आहे मी इथे. आप्पे पॅनमध्ये थोडं थोडं तेल घालत जायचं आहे आपल्याला. यामध्ये खूप जास्त तेलाचीही गरज पडत नाही, चमच्याने हलकं हलकं तेल घालत जायचं आहे फक्त. यामध्ये तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर जे आपण बॉल्स बनवून ठेवलेले आहेत बॅटरचे ते यामध्ये एक एक करून अशा पद्धतीने घालत जायचे. तर खूप छान असं हे आप्पे पॅनमध्येच फ्राय होतं. यावरती झाकण ठेवायचं नाही, एवढं फक्त लक्षात ठेवायचं, कारण हे बॉल्स मोठे मोठे मी तर बनवलेले आहेत, तर ते छान असे सर्व बाजूनी कुरकुरीत फ्रायही होतात. फक्त झाकण ठेवू नका, हे जरा वेळ 1 मिनिटभर असेच शिजू द्यायचे आणि त्यानंतर मग हे हलकं हलकं असं पलटत जायचं. जसं जसं ठेवण्याचा क्रम असतो आपला, जे अगोदर ठेवलेले असतात तर तसे तसे हे छान असे शिजत जातात. तर हलके हलके हे अशा पद्धतीने पलटत जायचं आहे, एकदम हलक्या हाताने हे पलटायचेत. पलटते वेळेला थोडीशी काळजी घ्यायची, हे जेवढं शिजलेलं असतं तेवढंच पलटतं. इथं पाहू शकता जेवढं कच्चं असेल तेवढं हे पीठ आपलं पसरायला लागतं, म्हणून हलकं हलकं शिजू द्यायचं आणि हलकं हलकंच हे पलटत जायचं. तर छान असं हे आपले गोल आकारही येतो त्याला हलकं हलकं थोडं थोडं पलटल्याने आणि मस्त असे आपले चीज बॉल जे आहेत ते बनवून तयार होतात. तर तेल घालत जायचं आहे, आवश्यकता पडली तर वरतून याला थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि सर्व बाजूनी एक 3 ते 4 मिनिट छान असे हे कुरकुरीत असे फ्राय होऊ द्यायचे. तर पाहू शकता मस्त असा कलरही यावरती येतो आणि यासोबतच मस्त कुरकुरीत असे आपले हे बॉल्स जे आहेत ते बनवून तयार होतात.
मी पहिल्यांदाच सांगितलं तसं मुलांना तर हे आवडतातच, यासोबतच मोठ्यांनाही हे खूप आवडतात. तर इथं पाहू शकता मस्त असे आपले बॉल जे आहेत ते बनवून तयार आहेत. तर मधले तीन गॅसची फ्लेम त्याला जास्त लागते, त्यामुळे लवकर भाजतात, बाकीचे साईडचे थोडा वेळ लागतो. तर तेहीच अशा पद्धतीने आलटून पालटून आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकता सर्व आपले बॉल जे आहेत ते बनवून तयार आहेत. तर लगेच टोमॅटो केचप किंवा तुमच्या आवडती कुठली चटणी असेल, काहीच नसेल असेच खाल्ले तरीही खूप छान लागतात. सर्व बॉल्स इथे सर्व करून घेतलेले आहेत मी. मस्त गरमागरम लगेच संपून जातात आणि खायलाही तेवढे छान लागतात, त्यामुळे हे घरात शिल्लक राहत नाहीत असं होतं. तर चला, मुलांच्या आवडीचा छान असा एक स्नॅक्सचा पदार्थ तेवढाच हेल्दी असा बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की करा. आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे आशीर्वाद आपल्या चॅनलसोबत असेच राहावेत, त्यासाठी आपल्या चॅनलसोबत राहा. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. उद्या लगेच भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.